नमस्कार, मी गिरीश निकम, न्यूज पॉईंट ट्वेंटीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यभरातल्या बातम्यांचा वेगवान आढावा घेणार तत्पूर्वी आपण रत्नागिरीतून महत्त्वाची बातमी आहे. ACB अधिकारी आता राजन साळवींसह बँकेत दाखल झाले. जिल्हा मध्यवर्ती बँकेतील लॉकरची तपासणी ACB चे अधिकारी करणार आहेत. गेल्या नऊ तासांपासून राजापूरचे आमदार, ठाकरे गटाचे आमदार राजन साळवींची ACB च्या पथकाकडून चौकशी सुरू आहे आणि आता साळवींच्या लॉकरची तपासणी करण्यासाठी ACB चे अधिकारी त्यांना जिल्हा बँकेत घेऊन गेलेले आहेत. आपण अधिक माहिती घेऊया, आमच्या प्रतिनिधी जयश्री मोले आपल्यासोबत आहेत. जयश्री, आता लॉकरची तपासणी होईल काय? अटकेची टांगती तलवार आहे, अटक होऊ शकते का साळवींना? काय पुढे घडामोडी घडतील?
नक्कीच आपण पाहतो की तब्बल साडेतीन कोटी रुपयांची बेहिशोबी मालमत्ता जमा केल्याच्या आरोपावरून राजापूरचा आमदार Rajansalvi तसेच त्यांची पत्नी अनुजा, मुलगा शुभम या तिघांविरुद्ध रत्नागिरी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. लाचलुच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून ही कारवाई आता सुरू आहे. गेल्या नऊ तासापासून ही कारवाई सुरू आहे आणि आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्यासोबत आहेत आणि आता साळवींना बँकेमध्ये नेण्यात आलेलं आहे. त्यांच्या लॉकरची झाडझडती करण्यात येणार आहे. तर त्याचप्रमाणे आपण पाहिले साळवींचं घर असेल, हॉटेल असेल, कार्यालय असेल, अशा एकूण सात ठिकाणी जे आहे ती घराची झडती जी आहे तसं करण्यात आलेली आहे आणि आता लॉकर देखील जे आहे ते देखील पाहण्यात येणार आहे. त्यानंतर काय कारवाई होईल याकडे लक्ष जे आहे आता सगळ्यांचं लागलेलं आहे.
आम्ही वेळोवेळी तुझ्याकडनं माहिती घेत राहू. तुर्तास जी तू माहिती दिलेली आहेस त्याबद्दल धन्यवाद. ACB चे अधिकारी साळवींसह आता बँकेत दाखल झालेले आहेत, त्यांच्या लॉकरची तपासणी होईल. गेल्या नऊ तासांपेक्षा अधिक वेळ साळवींची चौकशी झालेली आहे त्यांच्या निवासस्थानी. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेत आता हे सगळे पथक दाखल झालेलं आहे. दरम्यान साळवींच्या समर्थनार्थ त्यांच्या राजापूर मतदारसंघातील त्यांच्या अनेक पाठीराखे, समर्थक, कार्यकर्ते त्यांच्या समर्थनार्थ आले बरोबर आहेत, त्यांच्या समर्थनार्थ घोषणा देत आहेत. आणि आता राजन साळवींना अटक होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. काय कारवाई होते, कारण शहर पोलीस ठाण्यामध्ये आमदार Rajansalvi, त्यांची पत्नी आणि मुलगा या तिघांविरोधात देखील तक्रार आहे, गुन्हा दाखल आहे. तब्बल साडेतीन कोटी रुपयांचं हे सगळं प्रकरण आहे, त्यावरून ACB कारवाई करत आहे.